ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टोकन पद्धतीनं विठ्ठलाच्या दर्शनास आजपासून सुरुवात. तिरुपती बालाजीप्रमाणे अगदी दिलेल्या वेळेत टोकन पद्धतीनं विठ्ठलाच्या दर्शनास आज सुरुवात करण्यात आली आहे. विठ्ठलाचे टोकन दर्शन आज प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलं.
सकाळी दहा ते अकरा या एक तासाच्या पहिल्या स्टॉलमधील दोनशे भाविकांना दर्शनासाठी मंदिरातील विशेष प्रवेशद्वाराने प्रवेश देण्यात आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष यांनी प्रथम भाविकांच्या टोकन दर्शनाचे स्कॅन करून त्याला प्रवेश दिला. प्रथम येणाऱ्या दहा भाविकांवर मंदिर समितीच्या वतीनं पुष्पवृष्टीही करण्यात आली. त्यामुळे भाविकांना आता दिलेल्या वेळेत अगदी सहज आणि सुलभरित्या एका तासाच्या दर्शन होणार आहे. यापूर्वी विठ्ठलाच्या दर्शन रांगेत तीन तासापासून ते आषाढी यात्रा काळात तीस तासापर्यंत भाविकांना उभे राहावं लागत होतं. मात्र हीच वेळ आता टोकन दर्शनामुळे एक तासावर आली.
आज मंदिरे समितीच्या वतीने टोकन दर्शनाची चाचणी करण्यात आली. त्या निमित्ताने एकूण सहा स्लॉट करण्यात आले. प्रत्येक स्लॉटमध्ये दोनशे लोक सोडण्यात आले. आज एकूण बाराशे लोकांची व्यवस्थापना झाली. योगायोग म्हणजे आज साही स्लॉट आज एकूण पूर्ण झालेले आहेत. आणि खरं तर आता स्ट्रक्चर नसताना सुद्धा आज मंदिरे समितीने धाडस केलं, कारण आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आदेश होता की लोकांना सुलभ व जलद दर्शन देण्यासाठी मंदिर समिती ही प्रयत्नशील राहिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही तेच प्रयत्न करत आहोत आणि या नवीन स्ट्रक्चर होण्यासाठी सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा या सर्वांना आम्ही विनंती करणार आहोत की वारकऱ्यांसाठी लवकरातल्या लवकर आपण स्कायवॉक व दर्शन मंडपची व्यवस्था करावी. आज वारकरी अतिशय खुश आहेत. मंदिर समितीच्या इतिहासात आजचा सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा हा योग आहे, कारण आदरणीय अतुल बाबांनी दोन हजार सतरा साली हा निर्णय केला होता. त्याची अंमलबजावणी करायला तब्बल आठ वर्ष झाले, पण याच मंदिर समितीला यश आले याचा आम्हाला फार आनंद आहे. आम्ही सगळे मंदिर समितीचे सदस्य विनम्रतेनं पांडुरंगाला दंडवत घालून या राज्याचे मुख्यमंत्री व त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो.